नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. यामध्ये वर्धा येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. यानंतर जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय वर्धा येथील नियमित क्षेत्र कर्मचारी व इतर प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. यापुढे माहिती जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली येथील गट ड संवर्गाची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. यापुढील माहिती धुळे येथील adhiparicharika स्त्री पात्र व अपात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध झालेली आहे. जिल्हा हिवताप अधिकारी भंडारा येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झाली आहे. तर जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय भंडारा येथील नियमित क्षेत्र कर्मचारी व कर्मचारी यादी प्रसिद्ध झाली करण्यात आलेली आहे. यापुढील माहिती पुढील पेजवर. ठाणे येथील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी प्रकल्पग्रस्त पदाची प्रतीक्षा सूची प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर येथील पुढील पदामधील ड्रायव्हर, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर तसेच फार्मसी ऑफिसर तसेच एक्स रे सायंटिफिक ऑफिसर व ई सी जी टेक्निशियन या सर्व पदाची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर यापुढील माहिती उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर येथील गट क संवर्गातील प्रयोगशाळा सहाय्यक आणि लघु टंकलेखक या उमेदवाराची सुधारित प्रतीक्षा सूची प्रसिद्ध झालेली आहे. स्किन लॅब जालना येथील वैद्यकीय अधिकारी व नर्सिंग ऑफिसर या पदाची गुणानुक्रम यादी आणि मेरिट लिस्ट व निवड यादी छत्रपती संभाजीनगर परिमंडळ येथील प्रसिद्ध झालेली आहे. तर वरील सर्व याद्या डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आलेली आरोग्य विभागाची भरती संदर्भात अपडेट होती. उर्वरित विभागाची अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.